नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित स्वामी जयंती उत्सव पालखी सोहळा व महाप्रसादाचे आयोजन उद्योजक माजी नगराध्यक्ष गणेश मोहनराव काकडे यांच्या सहयोगाने करण्यात आले होते. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या कृपाशीर्वादाने स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी पालखी सोहळा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अनन्य भावाने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या योगक्षेमाची हमी महाराजांनी दिली. इसवी सन एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये छेली खेड्यात पंजाब धरती दुभंगून एक आगळ्या वेगळ्या सगुण स्वरूपात श्री स्वामी समर्थ अवतार धारण केला. त्यानंतर स्वामी महाराजांनी अक्कलकोट, गाणगापूर, पिठापूर, कारंजा, औदुंबर, नृसिंहवाडी, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी या ठिकाणी विविध रूपात जनजागृतीचे कार्य केले व लोकांना दुःखमुक्त केले. श्री स्वामी महाराजांचे कार्य पुढे परमपूज्य मोरेदादांनी स्वामी समर्थ केंद्राद्वारे चालविले. त्यांच्यानंतर हे कार्य परमपूज्य गुरुमाऊलींनी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातून तळागाळापर्यंत पोहोचविले. त्यांची अनुभूती लाखो लोकांनी केवळ भारतातच नाही तर विविध देशात येत आहे. अशा या शुभ मुहूर्तावर सर्वांना स्वामींच्या सेवेचा लाभ घेता यावा याकरिता गेली अनेक वर्ष गणेश मोहनराव काकडे यांच्या सौजन्याने या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. या सोहळ्यात दरवर्षी शेकडो भाविक सहभागी होतात. यामध्ये लहान मुलांचा, महिलांचा सहभाग लक्षणीय असतो. सप्तशृंगी माता मंदिर, इंद्रायणी कॉलनी येथे दुपारी तीन वाजता श्री स्वामी समर्थ मंत्राचे हवन व दुपारी पावणे चार ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे वाचन व हवन, तसेच संध्याकाळी पाच ते रात्री साडेआठ पर्यंत भव्य असा पालखी सोहळा सप्तशृंगी मंदिर, इंद्रायणी कॉलनी, आनंदनगर, मनोहर नगर, वनश्री नगर, स्वामी समर्थ मंदिर, सिमको कॉलनी, मोहन नगर व परत सप्तशृंगी मंदिर या मार्गाने संपन्न झाली. रात्री साडेआठ वाजता मान्यवर स्वामी भक्तांच्या उपस्थितीत आरती संपन्न झाल्यानंतर उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी गणेश मोहनराव काकडे यांनी स्वामी सेवेत त्यांना आलेल्या अनुभूती कथन केल्या. तसेच सर्व नागरिकांनी स्वतःला स्वामी सेवेत अर्पण करावे. तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत स्वामी सदैव तुमच्या पाठीशी राहतील. स्वामी सेवेने प्रत्येकाचे कल्याण होईल अशा भावना व्यक्त केल्या.
श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.